उद्या गुलाल कोणते पाटील उधळणार? लोकसभा निवडणूक झाल्यानंतर सुमारे एक महिना उलटल्यानंतर चार जून रोजी या निवडणुकीचा निकाल स्पष्ट होत आहे. महिनाभर लागलेली उत्कंठा मंगळवारी दूर होईल. सांगली लोकसभा मतदारसंघात उमेदवार म्हणून निवडणूक लढवत असलेल्या खासदार संजय पाटील, वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील आणि डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यापैकी कोणते पाटील गुलाल उधळणार ही येणारी वेळच सांगेल. उद्या दिनांक चार जून रोजी लोकसभा निवडणूक निकालाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिलेली माहिती.
सर्वांना नमस्कार. अ, उद्या चार जून दोन हजार चोवीस रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक, त्याच्यासाठी चव्वेचाळीस सांगली लोकसभा मतदारसंघाचा मतमोजणीच्या संपूर्ण व्यवस्था आर ओ कार्यालयकडनं करण्यात आलेली आहे. तर अ, सर्व ई सी आयच्या सर्व गाईडलाईन्सची काटेकोरपणे पालन करून आम्ही मतमोजणी करणार आहे. तर त्यासाठी मी सर्वांचा सर्वांना विनंती करण्यात येतो की कोणताही मनाई केलेले कृत्य कोणी करू नये, जेणेकरून शांतता व सुव्यवस्था बिघडणार नाही. आणि त्याचबरोबर मतमोजणीमध्ये आपण जवळपास प्रत्येक विधानसभा मतदारसंघ, टोटल सहा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये चौदा टेबल्सची मशीनची मतमोजणी होणार आहे. त्याचबरोबर टपाली मतपत्रिकासाठी वीस टेबल्सच्या आपण व्यवस्था करण्यात आलेली आहे. जवळपास सातशे ते आठशे मतमोजणीच्या कर्मचारी त्या दिवशी असणार आहे आणि कॅन्डिडेट्सची कॅन्डिडेट्सच्या प्रेझेन्समध्ये.